म्हणले
प्राणी होता रागिष्ट.
अरे प्राण्याला जर राग आला तर ती कुत्र्याला सुद्धा गु खाऊ देत नाही.
सगळा तुझ्या पुढे ढकलतोय खा म्हणून.
याला जातीला गुळ म्हणले रे का गु खातो काय?
ए नालाय का तुझी आई काय कॉर्पोरेशन मध्ये कामा फिमाला होती का?
अरे बाबा गुळ म्हणले.
प्राण्याला राग आला, म्हणली वागोबा.
बर
रागीसागड तोंड करून नांगर उभा केला, हातामध्ये चावऱ्या चाबूक होता, हातामध्ये दुमता केला आणि धावत पळत घरला आला.
केला बाबा. हा केल्यानंतर
आणि आल्या आल्या बायकोला आवाज द्यायला कसा चालू केला,
घरला बाबा कशी हाक मारली?
अगे कारभारने
नंदीवाला आला, नंदीवाला.
हा गायबुई गायबुई करते म्हणा, तुकडा भाकर देऊन लाव माघारी.
येड्या जातीच्या दुसऱ्या बाजारी घरी गेला गेला काय तू?
लका या शेजा पाजाऱ्यांतरी पिसळले यांच्या आईचे टाटा टांग्यांच्या.
आणि कोण आहे रे घरी?
अरे माझी बायको माझी मी बघीन की भारतीया.
अरे बाबा हाक मार की मग.
अगे कारभारने
भांगरवाला आला, भांगरवाला.
हा घाल लोखंड पत्राचा आणि काय असेल तर मोडीला म्हणावं दे तू वरनं पैसे तुझ्या आईच्या बीबीत गणपती बशीला.
अरे कसली बायको अशी तुझी तांब्यात आहे. लगा तुला का तुला का जरा त्या झाडावर चढ आणि हाक मार.
झाडावर चढून आवाज देऊ काय म्हणजे वरनं आवाज जातोय काय?
मग अरे ती झोपली असेल.
म्हणजे जरा उंच आवाज दिला पाहिजे, एकदम वर, एकदम वर जाऊन आवाज दिला पाहिजे
हा एकदम वर कस नजर ह्या मंडपावर जा म्हणजे खाली पडशील.
म्हणजे आवाज चांगला जाईल.
एक असं कर जरा जोरात हाक मार.
हा मी जरा जोरात आवाज देऊ काय म्हणजे जरा वजनात आवाज दे.
हा
तुला माहिती आहे का माझी बायको मला किती भीती आहे ती?
अरे बाबा हाक मार आधी.
बायको माझी लय भीती मला
नाही तुझे तांब्यात असून कशाच कशाच हाक हाक मार आधी.
लय. अगे कारभारने हा
येड्या जात
काय म्हणली? गार भरली म्हणली का?
अहो केरभरी
का कचरा भरी?
नाही हो, केरभरी
हा केर भरी का कचरा भरी काय? तुझ्या तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी जामटीत नेली तुझ्या शादी तीस काय?
कारभारी म्हणलं. आय काय शिव्या झाल्या का कारभारी?
हा मग काय शी दिली काय तुझ्या?
ए
मग काय गाडी दिलीच वय? कारभारने अगं मी शेतामध्ये गेलो, बारा बारा नांगूर हाणला, घरामध्ये कवाड लावून काय करायला लागली?
हा मी कवाय लावून आंघोळ आंघोळ.
हा हा नाही ना, ही जी काय चूक नाही, पेरल तसं उगवत. ही ही जी आईने हिला भागवत थिएटर मध्ये जन्म दिलाय सोलापूरच्या, त्याच्यामुळे नाचून आंघोळ करतीय. तुझ्या घरात शावर बसवला नव्हता का तुझ्या आईनं? नाचून आंघोळ करायलीस काय?
आमच्याकडे असंच करतात, आमच्याकडे अशीच आंघोळ आहे.
हा अशीच आंघोळ आहे.
हा
चटकन बाहेर मला बाकीचं काय सांगू नको तुझ्या आता ऐकत.
ए
हा
घालू कर ही.
घरामध्ये कवाड लावून काय करायला लागली? हा
आंघोळ करत होते हो कारभारी.
मग मी आता रस्त्याला थांबू का इकडं?
कारभारी तुम्ही बाहेरच थांबा.
आओ तिकडं जाऊ का रस्त्याला सांजाच्या रोडला?
अहो बाहेरच थांबा.
हे मी बाहेरच आहे अजून इकडं.
हळूच एक दरवाजा उघडा, हळूच एक दरवाजा उघडा.
हा?
साडी निळ्या करून ठेवली वडणीवर, तेवढी माझ्यापर्यंत घेऊन या.
सोन्याचा तुकडा घेऊन ये.
हे माझ्या पाच पन्नास देवा, अशी बायको कशी भेटली बघितलं का नवरदेव मला? बायको माझी नाणी न्हायला बसली, लुगडं वळ काय घडी करून वळणीवर ठेवलंय. हळूच एक दरवाजा उघडा आणि आणून द्या म्हण. आला का तुझ्या ठिकाणी माझ्यासारखी जर चॅप्टर बाई असती
बाजारानं करून घेतली असती.
हाई एक तर सांभाळ केलं भारतीय बाजारानं करून घेतली असती. अगं तुझ्या ठिकाणी माझ्यासारखी जर चॅप्टर बाई असली असती, ह्या धाराशिवात आंघोळीला बसली असती आणि नवऱ्याला लुगडं तिकडे तुळजापूरच्या पेट्याला काढायला लावलं असतं.
हा
तेव्हा आताच काकडे बसला असता.
अगं मला काय सांगू नको, चटकन बाहेर ये.
बोला की.
जाय आमदार, मला राग येईल ना.
ए
अगं मी शेतामध्ये गेलो, तुला बघ माझी बायको लय भीती आहे. मी काय नवरदेवा नाही काय बायकोला भेणार आहे?
बायको भीती
हे आपण बायकोला कावाच भेट नाही, ती नवरदेव असेल बायकोला भेट असेल. हे तुला बघायचं आहे का माझी बायको किती तांब्यात आहे?
तांब्याचं का चिपक्यात
ताब्यात ताब्यात आहे बघायची का?
तांब्यात बनावं.
कारभारणे खाली बस.
हा
होट हाय का असं नवरदेव तुमचं? खाली बस.
चांगली बायको ही.
होट. हाय का मामा? ऐकती का मामी तुमचं? होट खाली बस. ती मामा किती हसायला, ऐकती का तुमची बायको तर असं? होट. हा याला म्हणायची बायको. नीचे बाय.
तुला काही या जातीच्या नीची बाईक हा
आयला ह्याला असू दे, सगळ्याच जागीरच असतंय, माझं थोडं उघड आहे. बायकोने मारलं म्हणजे काय झालं? हे बाया माणसाचा मार किती लागायचा आहे.
ए कुणा जातीचं आहे?
आओ काय झालं का?
कोणत्या जातीचं आहे? नीचे बैठ.
नाही त्याची खाट काय जाऊ लागाय.
तसं झालंय तसं झालंय. असू दे, नवरदेव बी मार खाते कावा कावा, पण सांगत नाहीत आपल्याला. असते कावा कावा सगळ्याच्या घरी मातीच्या चुली. हा नाही मामा खाल्ला का नाही म्हातारीचा मार कावा? हे असते म्हणा हो समज. पुढचं खेळपट त्याच्यामुळेच गेले या म्हणा. कारभारणे मला बाकीचं काय सांगू नको.
हा
शेतामध्ये गेलो, बारा बारा नांगर हाणला, घरामध्ये बसून काय काम केलंच ग?
अहो कारभारी बाया माणसाच्या मागं काय एक काम असतं का?
तर आता तर भांडी पालती घालून बाया बसल्या त्या. काय काम केलं ग?
मग काय पाणी लावणी भरलं.
भाकर तुकडा केला.
ही ज्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटिली, काम एक करती नाव दहा सांगती. पाणी लोणी बर
भाकर तुकडा केला,
आहे का भाकरन तुकडा
आमटी चिमटी केली.
आमटीन चिमटी.
एक तर लय मोठं काम केलं बघा, पत्रान बुरकण.
काय ग का तुझ्या तोंडावर हाणायचा होतं काय?
का हो?
असलं पोरगा हरलेलं बदले.
ही बडत पोरग हागल्यावर काढायला वय भारतीया.
तुम्हीच काढ.
आता एकतर पाहुणा रावळ्याच्या कार्यक्रमाला आल्यावर बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. हा
भाजी चांगली झाली होती, आचारी कुठं आणला होता धरून,
आणला सर कुठं तरी होय की
भाजी चांगली केली होती, भाकरी चार खायच्या तिथे आठ खाल्ल्या त्या.
ह्या मामाने.
हा आता मामा काय सकाळी कमी हागल होय,
बरोबर आहे. थोडा हा गेला बाई.
पत्रांपूर काढणार होय वैरून आलाय का? हा आओ
मग आता काय ए कारभारी जेवायला वाढलं त्याला का आम्ही
काय मारले?
हा
अजिबात मला काय सांगू नको, चटकन जेवायला वाढ.
अ कारभारी, मी जेवायला वाढत नाही, जेवायला वाढत नाही.
आओ उलट बोलते काय तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दाम.
ए वाग्या,
शेजा पाजारी अजिबात मध्ये येऊ नका बरं का. मला सवय आहे बायको सोडून शेजा पाजारी बडवून काढायची. आओ
ए वाढत नाही.
दग्या कुठे गेलं रे? ए घरुल्या इकडे. काय रे तू वाढ ना जेवायला, तू वाढ ना जेवायला, तू जेवायला वाढत नाही काय?
हा वाढत नाही की नाही म्हणले की. अरे वाढत नाही.
लय माझी पुंती वळ केली काय?
लय पुस्तक वाचलंस काय?
बोट आज भीत गेलं का बघ, नाकाला हाताला हाताला काय लागलं का बघ गांठीन.
ए वाढत नाही म्हणले की.
तू जेवायला वाढत नाही, तू जर जेवायला नाही वाढलं तुला का नाही हे बघ, हे बघ, असं मारीन मी, असं मारीन तुला.
नाही वाढत. हा
हा, माझा लाग रे राग रे बिरका, हे बघ असं मारीन बघ तुला. हा तुला बघायचं आहे काय? हा तुला वाढत आहे ना जेवायला पटकन सांग.
ए ए भोंगळ गाठ्या हा लग बायको सोडून साधा बाजाराला ठोकतो.
हा
ए ए तुझ्या आईची वाखर तुझे बदबगीला तुला तुझी बायको लय लागला असेल की नाही? हा
आईला तू होता काय रे?
बघ अरे तुझ्या रागाने याडे ही वाळून गेली. हा
आणि तुझी चांगली तब्येत झाली का नाही?
नाही नाही माझी बी आम्ही सख्या बहिणी असल्यामुळे तसं आहे.
काय काय एका आईच्या
सख्या बहिणी आहो आम्ही. अरे एकच आई
म्हणजे एका खालच्या एक, एका खालच्या एक, एक.
काय का खामार कळलं का चोपू आता तुला कोणी बोलवले?
मला बस, मला बस.
हा
देवाची गाणी म्हणा,
जेवायची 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 कशा बाई मला मार खातो होई
देवाची देवाची. हो लगा तुम्ही वाघ्या मुरळी आले म्हणून मालकाने तुम्हाला बुकुड लावलं की कापा म्हणून कापलं खायासाठी, आणि खुशाल आम्हाला मारायला लागला लका.
काय येड्या जातीच्या
हो तुम्ही सगळ्या बहिणी आहो काय?
बघ सख्या बहिणी हा
दोघी जाऊ काय?
नाही, तिघी जण आहेत.
पाच पन्नास आहे की अजून दुसरी कुठे गेली? आमची
तुम्ही बहिणी किती आहो?
तिघी.
ए लहान बिंबी इकडे,
काय म्हणला?
लहान बिंबी ही माझी लहान बिंबी, त्याच्यापेक्षा मोठा बिंबा.
ही तुझी बिंबी. हे जे आईने ह्याला इंग्लिश कमी शिकवले. अरे लहान बीबी मोठी बीबी म्हणावं का लहान बीबी मोठा बिंबा.
ही माझं छबड,
ही माझं छबड
तू हागायचं डबड.
पाट पाट ती सुद्धा कामाला येते, नाहीतर असंच पळत जावं लागतंय पुन्हा. तुम्ही सगळ्या बहिणी आहो काय? एका आईच्या आहो.
वाघोबा, एकच आई आणि एकच बाप.
बरोबर आहे.
तसंच आमचं बी आहे बाई.
कस
हा, आम्ही बी तिघ भाऊ आहो. एक दोन तीन. आम्हाला पण एकच आई.
आणि सतरा बाप.
ए नालायक का, आमच्या आईनं जत्रात लगीन केलंय काय?
आता तूच म्हणलं का एकच आई.
बिला नंबर होता मन बिला नंबर.
हा मग आता म्हणत होतो रे तुला काय.
एसटी तसले ती पोत व्हायला कामाला होता आमचं म्हातार, त्याचा बिला नंबर सतरा होता.
हा बरोबर आहे, बिना नंबर सतरा. आता म्हणत होतो.
हल्ला का मला वाटलं आमच्या आईनं जत्रात लगीन केलं काही की.
आता मला काय माहिती आम्हाला काय केलंय ते.
ए बरं काय त्रास ती कारभार दे.
हा
तुला जेवायला वाढायचं आहे का नाही?
वाढत नाही म्हणलं की.
तुला गोडी सांगतो जेवायला वाढ.
नाही वाढत.
तू गपचिप जेवायला वाढ.
ए नाही वाढत.
वाढ ना जेवायला, वाढ ना जेवायला, तुझी मर्जी.
नाही नाही म्हणलं की.
वा रे वा, लबर चाललं की
आता लय बी लबर ताणली, लबर ताणलं की तुटत असत.
कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
हो काय
देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
घरात देवायचं काय?
मग
बघ किती द्यायचं
मी लग्नातच बोलणं केलंय.
काय?
एक तर घरातलं देवपूजा कधी करणार नाही, पाण्याची घागर आणणार नाही. हा, लग्नातच बोलणं केलेलं आहे. आणि गाईची धार गावा काढणार नाही.
मी देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही की.
तू वाढ ना जेवायला.
नाही वाढत.
तू जर मला जेवण नाही वाढलं, हे तर माझं उपड्यात माझी बहीण आहे, बहिणीच्या घरी जाईन, हा तूप रोटी खाईन, खचून खाईन.
हा हम्म बरं बरं.
येताना इंग्लिश दवाखान्यात जाईन, आल्यावर तुझा गोपा चांगला खेळ होईल पुन्हा. हा हा
बरं की मग काय करशील?
तुला बघायचं आहे का?
हा बोला.
वाघोबा प्राण्याने विचार केला, बायको बायको संघ भांडणं केली आणि प्राणी बहीण बहिणीकडे गेला.
असं
म्हणले बाबा, जेव्हा बहिणीने भावाला बघितलं तेव्हा बहीण काय म्हणती, बाबा
हा तेव्हा काय म्हणले म्हणले आई दादा.
दांडा का खोऱ्याचा का टिकावाचा ग?
अरे दादा म्हणलं दादा
दादा तर म्हणलीस का?
का दादा?
मला ऐकवायला आई दांडा म्हणली काय की.
अरे बाबा दादा म्हणले
ताई तुझं कसं काय चालू आहे?
सर्व ठीक आहे, सर्व ठीक आहे बाबा, सर्व ठीक आहे.
बरं आहे का? लेकर बाळ बरी आहे ती का?
ती भाऊजी गेले माती आपल्या पिक्चरला गेले, पिक्चरला.
भाऊजी कुठे गेले तर कडबाई घेऊन गेला असते.
हा
बरं ताई काय का असू दे, मला चटकन जेवायला वाढ.
देवपूजण्याशी जेवायला वाढीत नाही बाबा. स्वयंपाक समजा झाला पण देवपूजाची मग जेवायला बसायचं.
तुझ्या बी घरी देवायचं का?
मग हाय की.
हा, तुझ्या घरी देव आहे तर?
अरे हाय तर बाबा.
तुझ्या घरी देव किती आहेत बाई?
बारा तर बारा.
आईला त्या बी बोंगळ गड्डी आला का याच बटा वाढला काय की? घरी तीन देवाचा कटाळा केला, इकडे बहिणीच्या घरी आलो तर तीन जोग बारा होऊन बसलं.
मग देव बारा तर बाबा, एक देवाची पूजा करायची आणि लगेच देवाला.
ताय अग पाहुण्या रावळ्यान देव पूजनी.
हा. हे बघ आता.
हा.
भावानं पुजलं काय आणि बहिणीनं पुजलं काय, एकच.
आईला आता इथे बी काय इथे बी काय दाळ शिजत नाही वाटतंय, पण काय बी असू द्या म्हणले मंडळी, बायकोची माया असती एक ईशान, बहिणीची माया असती दोन ईशान, आणि पोटची जर मुलगी असल तर तिच्या मायेला अंत नसतो म्हणली.
हा बरं. आहा. असं. हा.